केरळच्या वायनाडमध्ये पावसानं हाहाकार केला आणि दरड कोसळून झालेल्या दुर्घटनेमुळं काही क्षणांत होत्याचं नव्हतं झालं. गाव आणि गावकरी ढिगाऱ्याखाली आले आणि तीनशेहून अधिक लोकांचा मृत्यू झाला, तर शेकडो बेपत्ता आहेत. जखमींची संख्याही मोठी आहे. वायनाडमधील दृश्य भयावह आहेत. धोधो कोसळणाऱ्या पावसानं अनेकांचे आप्त हिरावून घेतलेत. हजारो लोकांचे संसार उघड्यावर पडलेत. दरड कोसळल्यानंतर मुसळधार पावसात बचाव कार्य सुरू झालं, परंतु यात अनेक अडचणी येत होत्या. यावर मात करण्यासाठी भारतीय लष्कराच्या एका तुकडीनं इथं फक्त एकतीस तासांमध्ये पूल बांधलाय. हा पूल बांधलेल्या एका लष्करी अधिकाऱ्याची सध्या मोठी चर्चा आहे. या अधिकारी म्हणजे मराठमोळ्या सीता शेळके. चिराल्लमाला ते मुंदाक्काई या दोन गावांना जोडणारा पूल पावसानं वाहून गेला. त्या ठिकाणी तात्पुरत्या स्वरूपाचा लोखंडी पूल लष्करानं सीता शेळके यांच्या नेतृत्वात विक्रमी वेळेत तयार केलाय. सीता शेळके यांचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यामुळे या Mejar Sita Shelke नेमक्या कोण आहेत, त्यांनी कशा प्रकारे हे काम पूर्ण केलं हे आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय माय महानगर. केरळच्या वायनाडमध्ये तीस जुलैच्या रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे दरड कोसळून अनेकांची घरदारं, कुटुंब ढिगाऱ्याखाली दबली गेली. निसर्गाच्या कोपामुळे चुराल्लमाला, मेपड्डी आणि मुदाक्काईमधील नागरिक प्रचंड धक्क्यात होते. तशाच स्थितीत ते अनेक तास आपल्या प्रियजनांचा शोध घेत होते. दुर्घटनेतील मृतांचा आकडा तीनशेच्या वर गेला असून शेकडो लोक अद्याप बेपत्ता आहेत. तसंच मृतांची संख्या वाढण्याचीही भीती आहे. बचाव पथक अजूनही बेपत्ता नागरिकांचा शोध घेत आहे. चुराल्लमाला, मुंदाक्काई आणि मेपड्डी ही गावं वायनाड जिल्ह्यात आहेत. या ठिकाणी डोंगर रांगांतून निघणारा पाण्याचा प्रवाह चुराल्लमालामधून पुढे सरकत इरुवंचीपुळा नदीला जाऊन मिळतो. तीस जुलै आणि त्यापूर्वी काही दिवस झालेल्या जोरदार पावसामुळं नदीच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झाली. त्यानंतर नदीनं तीस तारखेला जणू मुंदाक्काई हे गावच गिळंकृत केलं. याच गावाला सर्वात आधी भूस्खलनाचा फटका बसला. या सर्वानंतर तातडीनं मदत कार्य सुरू करण्यात आलं, पण मदत कार्यात एक मोठा अडथळा निर्माण झाला होता. तो म्हणजे चुराल्लमाला ते मुंदाक्काई दरम्यान असलेला पूल पावसात वाहून गेला होता. पूलच नसल्यामुळे मदत कार्यासाठी लागणारी उपकरणं, साहित्य आणि मदत साहित्य नेणं शक्य झालं नव्हतं. त्यामुळे या ठिकाणी तातडीनं एक पूल उभारणं गरजेचं होतं. तातडीची गरज असल्यानं अखेर लष्कराच्या जवानांनी या ठिकाणी बेली ब्रिज उभारला. हा पूल तयार झाल्यानंतरच रुग्णवाहिकेसह इतर उपकरणं व वाहनांना घटनास्थळापर्यंत पोहोचणं शक्य झालं आणि बचाव कार्याला गती मिळाली आहे. या पुलाच्या उभारणीची जबाबदारी असलेल्या तुकडीचं नेतृत्व करत होत्या मराठी लष्कर अधिकारी Mejar Sita Shelke.
वायनाडच्या दुर्घटनेनंतरच्या बचाव कार्यात मोलाची भूमिका बजावणाऱ्या सीता शेळके या महिला लष्कर अधिकारी आहेत. मूळच्या महाराष्ट्रातील असलेल्या मेजर सीता शेळकेंना सोशल मीडियावर मोठा सन्मान मिळताना दिसतोय. मूळच्या महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील गाडीलगावच्या असलेल्या सीता शेळके या लष्करात दाखल झाल्या. चेन्नई ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमीमधून त्यांनी प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. मेजर सीता शेळके या बंगळुरूमधील लष्कराच्या मद्रास अभियांत्रिकी गटातील सत्तर सदस्यीय संघातील एकमेव महिला अधिकारी आहेत. त्यांच्या देखरेखीत सैन्य दलाच्या पथकाद्वारे बेली ब्रिजचं बांधकाम एकतीस तासांच्या अथक प्रयत्नानं विक्रमी वेळेत पूर्ण करण्यात आलंय. मेजर शेळकेंच्या नव्यानं बांधलेल्या पुलावर उभा असतानाचा फोटो शुक्रवारी सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यानंतर त्यांचं नाव चर्चेत आलं. मेजर शेळके या त्यांच्या पथकातील एकमेव महिला अधिकारी असून त्यांनी बजावलेल्या कामगिरीची सध्या सर्वत्र चर्चा आहे. सीता शेळके यांचं मूळगाव अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर तालुक्यातील गाळील गाव आहे. सध्या त्यांचे आई वडील टाळकी ढोकेश्वर या गावात राहतात. सीता यांचे वडील अशोक शेळके हे तालुक्यातील नामवंत वकील आहेत. सीता यांना दोन बहिणी देखील आहेत. बचाव कार्यादरम्यान सीता शेळके यांनी एका वृत्तवाहिनीशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी लष्करी अधिकारी असल्याचा अभिमान व्यक्त केला. मी या ग्रुपमधील एकमेव महिला अधिकारी आहे असं म्हणण्यापेक्षा मी एक भारतीय जवान असून भारतीय सैन्य दलाची प्रतिनिधी आहे असं त्या म्हणाल्या. त्या पुढे म्हणाल्या, मला या मोहिमेचा भाग होता आलं याचा मला अभिमान आहे. त्याचं श्रेय मी माझ्या वरिष्ठांना आणि माझ्या सहकाऱ्यांना देते. वरिष्ठांचं मार्गदर्शन आणि सहकाऱ्यांचं धाडस या जोरावर आम्ही वेगानं काम करत हे यशस्वीरित्या काम पूर्ण केलेलं आहे असंही त्यांनी म्हटलंय. काँग्रेसचे आमदार रमेश चेन्निथला यांनीही ट्विट करत मेजर सीता शेळके यांचं कौतुक केलंय. ते म्हणाले, धन्यवाद मेजर सीता शेळके. दुर्घटनाग्रस्त वायनाड येथे बेली ब्रिजच्या बांधकामाचं नेतृत्व करून अनेकांना सुरक्षितरित्या बाहेर काढत त्यांचा जीव वाचवला. त्या महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्यातील एक साहसी व्यक्तिमत्व आहेत. या व्यतिरिक्त अनेकांनी समाज माध्यमांवर व्यक्त होत मेजर सीता शेळके यांच्या कार्याचं कौतुक केलंय. तुम्हाला मेजर सीता शेळके यांच्याविषयी काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच माहितीपर आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.